कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील सर्व सुशिक्षित तरुण तरुणींना नोकरीची सुवर्णसंधी. भव्य नोकरी मेळावा. 60 पेक्षा अधिक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कंपन्यांचा सहभाग. रविवार दिनांक 18 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत शिवतीर्थ पोसरी कर्जत येथे. आयोजक श्री महेंद्र सदाशिव थोरवे, आमदार कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघ. राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी आज MSEB प्रशासनाविरोधात सुरू असलेल्या साखळी उपोषणाला भेट दिली आहे. यावेळी वीज ग्राहक समितीच्या प्रमुख मागण्यांसंदर्भात घारे यांनी खासदार सुनील तटकरे यांना फोन केला असता येत्या 2 ते 4 दिवसात ऊर्जा मंत्री यांच्या समवेत बैठक लावून कर्जत तालुक्याचा विजेचा प्रश्न आपण मार्गी लावणार असल्याचं आश्वासन खासदार सुनील तटकरे यांनी दिलंय. कर्जत महावितरणाच्या भोंगळ कारभाराविरोधात कर्जत तालुका वीज ग्राहक संघर्ष समिती पुन्हा एकदा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. 20 जुलै रोजी संघर्ष समितीच्या वतीनं MSEB कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता. तसंच उपाययोजना करण्यासाठी 31 जुलैचा अल्टिमेटम देण्यात आला होता. मात्र वेळोवेळी चर्चा करून देखील MSEB कडून कोणत्याही प्रकारची ठोस उपाययोजना होत नसल्यानं अखेर वीज ग्राहक संघर्ष समितीच्या वतीनं महावितरणाविरोधात कर्जत टिळक चौक येथे कालपासून बेमुदत साखळी उपोषण सुरू करण्यात आलंय. आज उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी उपोषणस्थळी भेट घेत ॲडव्होकेट कैलास मोरे आणि त्यांच्या सहकार्यांशी चर्चा करत त्यांच्या मागण्या जाणून घेतल्या. नंतर लगेचच MSEBच्या गंभीर प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी खासदार सुनील तटकरे यांना फोन केला असता येत्या 2 ते 4 दिवसात आपण राज्याचे ऊर्जा मंत्री यांच्या समवेत एक बैठक लावून हा प्रश्न मार्गी लावू असं आश्वासन खासदार सुनील तटकरे यांनी वीज ग्राहक संघर्ष समितीला दिलंय. वीज ग्राहक संघर्ष समितीच्या वतीनं घारे यांनी घेतलेल्या पुढाकाराबद्दल समाधान व्यक्त करण्यात आलंय.
कर्जत तालुका वीज ग्राहक संघर्ष समितीच्या वतीने होत असलेला या कर्जत तालुक्यामधील महावितरणाच्या या भोंगाल कारभाराला ही कर्जतची जनता कंटाळलेली आहे. त्याच्यासाठी खऱ्या अर्थाने ही जी संघर्ष समिती आहे, ही संघर्ष समिती नेहमी कर्जतच्या एक विकासासाठी असेल, कर्जतच्या अनेक विविध गोष्टींसाठी त्यांचं उपोषण असेल, त्यांचं त्यांच्या पाठीमागचं त्यांचं योगदान असेल, ते करत असतात. परंतु अनेक वर्ष या कर्जत तालुक्यामध्ये जो MSEBचा मोठा प्रश्न आपल्या तालुक्यामध्ये, शहरामध्ये, ग्रामीण भागामध्ये उद्भवलेला आहे आणि त्यासाठी खऱ्या अर्थाने कैलासजी मोरे साहेब असतील, त्यांच्यासोबत असणारे सर्व या संघर्ष समितीचे सर्व सदस्य असतील, त्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने आवाज उठवण्याचं काम हे लोक, ही मंडळी करत असतात. परंतु खऱ्या अर्थाने ह्या तालुक्यामध्ये ग्रामीण भाग असेल, शहरी भाग असेल, हा जो MSEBचा प्रश्न आहे, हा प्रश्न एकदम अनेक वर्षापासून जो प्रलंबित आहे, तो खऱ्या अर्थाने याच्या आधी होणं गरजेचं होतं. परंतु तो आज लोकप्रतिनिधी नव्हे तर आम जनतेने हातामध्ये घेतलेला आहे आणि आम जनता हा प्रश्न सोडवण्यासाठी संघर्ष करीत आहे आणि या संघर्षासाठी, या संघर्षाच्या लढ्यासाठी जे जे योगदान लागेल, जे जे सहकार्य लागेल ते माझ्याकडून आणि माझ्या पक्षाकडून दिलं जाईल. परंतु हे जे काम करतात, हे मंडळी काम करतात, या मंडळीला खऱ्या अर्थाने लोकप्रतिनिधीच्या पुढे दोन पावले पुढे जाऊन हे कर्जत शहराचा आणि ग्रामीण भागाचा खऱ्या अर्थाने MSEB जो विषय आहे हा मार्गी लावण्यासाठी अनेक हे आपण सांगितल्याप्रमाणे मी तटकरे साहेबांना आता फोन लावला. तटकरे साहेब सुद्धा 2-4 दिवसामध्ये MSEBच्या वरिष्ठ मंत्रिमंडळ असेल, मंत्री महोदय साहेब असतील, त्यामध्ये असणारे त्यांची प्रशासन असेल, त्यांच्याशी बोलून लवकरात लवकर तारीख देऊन मंत्रालयामध्ये या मीटिंग लावून तो विषय सोडवण्यासाठी मी आणि माझ्यासोबत असणारे सर्व माझ्या पक्षाचे कार्यकर्ते असतील, संघर्ष समिती असेल आणि आमचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी असतील, यांच्या माध्यमातून सोडवण्यासाठी मी यांच्यासोबत प्रयत्नशील आहे.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.
स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.